मंडळी, समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका अ, कोसगावकर अंबरनाथकरांचा हा भुंगा आजच्या या मुळशी केसरीमध्ये दाखल झालेला आहे. आणि आजचा हा नियोजन पण विठ्ठल नानांचाच असणार आहे. तर अ, नक्कीच अ, प्रत्येक जणांच्या आता दोन तीन जणांच्या कमेंट आल्या, व्हिडिओ पाहिल्यात आपलं की भुंगा दाखवा. तर भरपूर टाईम झाला मला शोधायला. तर इथं भरपूर मोठा मैदान असल्यामुळं मला थोडा उशीर लागला. पण तुम्ही बघू शकता खूप शांत स्वभावाचा भुंगा आणि लवकरच पलताना दिसेल. मला वाटतं सतराव्या किंवा बावीसव्या गटामध्ये हा भुंगा पलताना दिसणार आहे तुम्हाला. पायरा कोण असेल तो आपल्याला माहिती नाही, पण नक्कीच आपण बोलूया नानांशी. नाना आल्यावर त्याच्यानंतर आपण काय असेल पायऱ्याचा तो विचारूया. आणि मित्रांनो, नेहमी तुम्हाला जो विठ्ठल नानांची गाडी आहे ती तुम्ही बघू शकता. सर्जा आणि विठ्ठल नानांचा जो जीव होता तो दिसतो या गाडीच्या याच्यामध्ये बॅनरमध्ये. आणि हिंद केसरी सर्जा, वेगाचा बादशाह असा हा निंबाळकर सरांचा सर्जा विठ्ठल नानाच्या आता म्हणजे दावणीला नाही, पण आता विठ्ठल नानाचं खूप चांगले नियोजन होतात. त्याच्यानंतर नाच्या पण आता जो नागे आहे ती नाग्याची खरेदी पण झालेली आहे विठ्ठल नानाची. आणि सरांचा फोटो बघा, हसरा फोटो खरोखर पाहण्यासारखा. अं, कधी पण सरांना बघितल्यानंतर असं वाटतं खरोखर सर आपल्यामध्येच आहे, अजून गेले नाही. पण अं, काय करणार आता, ईश्वर सत्यपूर्ण नाईलाज आहे. आणि नाना या बैलगाडा शर्यत क्षेत्राचा खरोखर एक उत्तम असा जॅकी आहे, ज्यांनी या बैलगाडा क्षेत्राला आपला खूप मोलाचा वाटा दिला. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये शौकीन आहेत त्यांच्या मनामध्ये राज्य केलं. तर खरोखर या नानांची कीर्ती खूप महान आहे. नानांच्या कीर्तीसाठी नक्की दोन लाईन कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि थोड्या टायमामध्ये नाना येतात, त्याच्यानंतर आपण नानांची नक्की मुलाखत घेऊ, छोटीशी मुलाखत घेऊ, कारण गाड्या पलवायच्या भरपूर साऱ्या आहेत नानाला. त्याच्यानंतर आपण बघूया नाना आल्यानंतर. आणि नाना आल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलू. पण सध्या नाना आता गेले तर गाडी पलवायला. बघूया आज अं, भुंगाच्या पायऱ्यामध्ये कोण निघतोय. मला तर पायऱ्या काही माहीत नाही, आता इथं विचारायला पण कोण नाही. जो पण कोणी असेल आपल्याला गाडी निघाल्यानंतर तर नक्कीच माहीत पडणार आहे. तर अं, नक्कीच बघूया आपण काय असेल तर. आणि सर्वांनी चॅनलला माझे सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबा, कारण भरपूर सारे अपडेट दिवसभरात तुम्हाला मी पोचवत राहीन.